नमस्कार. शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता भूमी बेशुद्ध अवस्थेमध्येच डॉक्टरांना विचारते, डॉक्टर माझं बाळ कसं आहे? तर डॉक्टर भूमीला म्हणतात, काळजी करू नका, तुमचं बाळ अगदी सुखरूप आहे आणि तुम्हीसुद्धा आता बाळाच्या तयारीला लवकरात लवकर बऱ्या होणार आहात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता रागिनी आत्या पौर्णिमाला फोन करत म्हणतात, भूमी आणि तिचं बाळ सुखरूप आहे. हे ऐकल्यानंतर आता पौर्णिमाला मात्र खूप राग आलेला असतो. तर आता रागिनी रागानेच म्हणू लागते, आता मला माझा प्लॅन बी ॲक्टिवेट करावाच लागणार आहे. काहीही झालं तरी भूमी आणि तिच्या बाळाला मी कधीही एकत्र येऊ देणार नाही. आता रागिनी आत्या हॉस्पिटलमधील नर्सच्या मदतीनेच भूमीच्या बाळाला गायब करायचं ठरवतात. आता ठरल्याप्रमाणे आकाशच्या नकळतच आता रागिनी आत्या भूमीच्या बाळाला घेतात आणि भूमीकडे पाहत म्हणू लागतात, जेवढा मातृत्वाचा सहवास मला लाभला आहे तेवढासुद्धा मी तुला कधीही लाभू देणार नाही. असं म्हणत आता रागिनी आत्या भूमीच्या बाळाला घेऊन तिथून निघालेल्या असतात. तर दुसरीकडे आता आकाश हॉस्पिटलमध्येच येत असतो. आता ज्यावेळी आकाश हॉस्पिटलमध्ये येत असतो त्याचवेळी रागिनी आत्या समोरून बाळाला घेऊन जात असतात. आता आकाशला रागिनी आत्या दिसतील का? आणि आता आकाश रागिनी आत्यांना रंगेहात पकडण्यामध्ये यशस्वी ठरेल का? भूमीचं बाळ पुन्हा एकदा भूमीला मिळेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.